शेतकरी आपल्या शेतात कामासाठी बैलांचा वापर करतात. बैल हा शेती कामासाठी महत्त्वाचा घटक आहे. आज आम्ही तुम्हाला एका अशा शेतकऱ्याबद्दल आणि त्याच्या बैलाबद्दल सांगणार आहोत की जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील वाळूज इथं राहणाऱ्या इंद्रसेन मोटे या शेतकऱ्याकडे एक बैल आहे. हा बैल दोन्ही डोळ्यांनी अंध आहे. हा बैल दोन्ही डोळ्यांनी अंध असूनही शेतातील सर्व कामं करतो. त्या बैलाचं नाव आहे सोन्या बैल. गेल्या 15 वर्षांपासून इंद्रसेन मोटे हे अंध सोन्या बैलाला सांभाळत आहेत. नेमकं या बैलाला काय झालं होतं, तो कसा काय अंध झाला, याबाबतची अधिक माहिती इंद्रसेन मोटे यांनी दिलेली आहे. काय आहे या घटनेमागची कहाणी पाहूया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोन्या बैल हा दोन्ही डोळ्यांनी 12 वर्षांपासून अंध आहे. शेतामध्ये काम करताना सोन्या बैलाच्या दोन्ही डोळ्यातून पाणी गळत होतं. तेव्हा शेतकरी इंद्रसेन मोटे यांनी गावातील पशुतज्ञ डॉक्टरांना दाखवलं. सोन्याच्या दोन्ही डोळ्यात मांस वाढल्यामुळे डोळे काढून शस्त्रक्रिया करावी लागत असल्याचं सांगण्यात आलं. हे ऐकताच इंद्रसेन मोटे यांना जबर धक्का बसला. सोन्याच्या प्रेमापोटी ते सावरले आणि डॉक्टरांकडे जाऊन सोन्या बैलाचे दोन्ही डोळे काढून यशस्वी शस्त्रक्रिया केली. सोन्या बैल दोन्ही डोळ्यांनी अंध असला तरी शेतातील सर्व कामं करतो. बैलाच्या कामावर इंद्रसेन मोटे यांचं कुटुंब चालत होतं. मुलाबाळांची शिक्षणही झाली. सोन्या बैलाच्या सहाय्यानं बाहेरचे भाडे करून कुटुंबाचा खर्च भागवत असल्याची माहिती इंद्रसेन मोटे यांनी दिली. सोन्याचे दोन्ही डोळे निकामे झाले, पण डॉक्टरांनी त्याच्या आरोग्यासाठी सल्ला दिला. त्याच्या अंगातून सतत पाणी निघायला हवं, अर्थात त्याला घाम यायला हवा, तरच त्याची तब्येत चांगली राहील, त्याला कामाची सवय ठेवा असं सांगितलं. पण अंध असल्यानं तो कितपत आणि कसं शेती काम करणार, पण त्याच्या आरोग्यासाठी ते आवश्यक होतं. त्यामुळे जमेल ते इंद्रसेन यांनी त्याला चालायला उठायला शिकवलं. दोन डोळे नसतानाही हा बैल बैलगाडीला, पेरणीला, कोळपणीला चालत आहे असं प्रत्यक्ष दिसल्यावर शेतकरी येऊन भेट देतात आणि बैलाच्या पाठीवर शाबासकीची थाप देतात.